श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे मंगळवार आणि लक्ष्मीपूजन. आता काही भागामध्ये कालच लक्ष्मीपूजन केलेलं आहे, काही भागामध्ये आज लक्ष्मीपूजन आहे. तरी देखील आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर संध्याकाळी कापूरसोबत आपल्याला एक वस्तू जाळायची आहे लक्ष्मीपूजन झाल्यानंतर. तर बघा, हा उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणता मंत्र म्हणायचा याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आता आज आहे दिवाळी, लक्ष्मीपूजन. तर आपल्याला सायंकाळी आता लक्ष्मीपूजन झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. कधी कधी बघा आपण खूप देवाची सेवा करतो, तसेच खूप देखील बघा आता हे स्तोत्र, मंत्र, पारायण या सेवा आपण खूप करतो, तरी देखील पाहिजे तशी आपल्या कुटुंबाची प्रगती होत नाही. आपल्या घरामध्ये आपल्याला कुठेतरी वाटतं नकारात्मकता आहे, दोष आहेत, नजरदोष असू द्या, मग वास्तुदोष, ग्रहदोष, या सर्व गोष्टी दूर होण्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता लक्ष्मीपूजन आपण ज्या ठिकाणी करणार आहोत त्या ठिकाणी हा उपाय करायचा आहे. मग आता ज्यांनी समजा कालच लक्ष्मीपूजन केलंय त्यांनी हा देवघरासमोर उपाय केला तरी देखील चालेल. बघा, उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत अखंड अक्षदा, भीमसेनी कापराच्या वड्या पाच, हिरवी वेलची पाच घ्यायची, अखंड फुलांच्या लवंगा देखील आपल्याला पाच घ्यायच्या आहेत आणि यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे पिवळी मोहरी. आता पिवळी मोहरी ह्यासाठी लागणार आहे बघा, प्रत्येक आपले जे कुटुंबातील सदस्य आहेत त्यांच्यावरतून आपल्याला ही पिवळी मोहरी जी आहे ती उतरून घ्यायची आहे. जेणेकरून बघा जर काही समजा दोष असतील, नकारात्मकता असेल, जी काही आपल्या पाठीमागे साडेसाती इडापिडा असेल ही दूर होण्यासाठी आता पिवळी मोहरी ही बघा तांत्रिक क्रियामध्ये वापरली जाते. आणि मग आपल्याला काय करायचं आहे, ही पिवळी मोहरी प्रत्येक व्यक्तीवरून उतरून घ्यायची आहे. आता प्रत्येक व्यक्तीवरून ही पिवळी मोहरी उतरत असताना वेगळी घ्यायची गरज नाही. प्रत्येक कुटुंबातील सदस्याच्या डोक्यापासून तर खाली समजा एक आसन द्यायचं, बसायला सांगायचं आणि ज्याप्रमाणे आपण दृष्ट काढतो त्याप्रमाणे आपल्याला ही पिवळी मोहरी फिरवून घ्यायची सात वेळा. त्यानंतर जो आपला घराचा मेन दरवाजा आहे त्या दरवाजावरतून देखील आपल्याला सात वेळा ही पिवळी मोहरी उतरून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, हा जो कापूर आहे जिथे आपण लक्ष्मीपूजन केलं आहे तिथे हा प्रज्वलित करायचा आहे.
आणि आता कापरासोबत बघा वेलदोडे आहेत, म्हणजे वेलची आहे, लवंगा आहेत, कापूर आहे, अक्षदा आहे. ह्या झाल्या चार वस्तू. पाचवी वस्तू आहे पिवळी मोहरी. आता पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरी देखील चालेल, पण मात्र हा उपाय जो आहे तो आपल्याला आज करायचाच आहे, ही संधी पुन्हा नाही. मग कापूर प्रज्वलित केल्यानंतर ही मोहरी तेथं टाकून द्यायची आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला दत्तगुरूंचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा मग गुरुदेव दत्त या मंत्राचे आपल्याला पठण करायचे आहे. पूर्ण घरभर हा धूर पसरवायचा आहे. आणि त्यानंतर बघा आपला जो घराचा मेन दरवाजा आहे तिथं बाहेर ठेवा किंवा मग आतून ठेवलं तरी देखील चालेल. मात्र हा जो उपाय आहे तो उपाय करत असताना घराचे दारं, खिडक्या तसेच घरातील लाईट सर्व चालू ठेवायचे आहेत. आज घरामध्ये चुकूनही तुम्हाला सांगते चूक करायची नाही की समजा बाथरूममधली, टॉयलेटमधली लाईट जे आहेत तर त्या आपल्याला बंद ठेवायच्या नाहीत. अगदी बघा आज रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला जे आहेत ते लाईट आणि ते चालू राहू द्यायचे. अशा प्रकारे हा जो उपाय आहे तो संध्याकाळी आपल्याला लक्ष्मीपूजन झाल्यानंतर करायचा आहे. त्यानंतर बघा तसेच आपला जो जुना झाडू आहे तो देखील आपण आज घराच्या बाहेर काढायचा आहे. तसा जो नवीन झाडू आणला आहे त्याचे देखील आपल्याला पूजन करायचे आहे. अशा प्रकारे बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.